नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आज फादर्स डे, त्यानिमित्ताने कवी संजय धनगवाळ यांनी लिहिलेली एक कविता मी सादर करणार आहे. पण त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना, ती म्हणजे जर आजचा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स लिहायला विसरू नका. तसंच तुम्हाला कुठल्या प्रकारचं साहित्य या यूट्यूब चॅनेलवर आवडेल तेही आवर्जून मला कळवा. पुष्कळ वेळा मला वाटतं की बस झालं, आता व्हिडिओ करणं आपण बंद करूया, पण त्याच वेळेला तुमच्यासारख्यांच्या काही कॉमेंट्स येतात ज्या इतक्या ऊर्जादायी असतात, मला इतका उत्साह मिळतो त्यामुळे की पुन्हा मी नवीन उत्साहाने कामाला लागते आणि नवीन व्हिडिओ करायचा मला खरोखर खूपच उत्साह येतो. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झाल्यास यूट्यूबच्या कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स नोंदवा, त्याचप्रमाणे लाईकही जरूर करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच. तर आज आपण ऐकणार आहोत कवी संजय धनगवाळ अर्थातच कुसुमाई यांनी लिहिलेली कविता. बापाला उद्देशूनच ती कविता आहे, कारण आज फादर्स डे आहे. तर आपण ऐकूया. विषय अर्थातच बाप. झेलतो दुःख सारे, झिजते सारी काया, कळेना कुणाला बाप, कळेना त्याची माया, कळेना कुणाला बाप, कळेना त्याची माया. सांगेना कुणाला व्यथा, न कोणी समजून घेतो, भार खांद्यावर घेऊन जगणे ओढत राहतो, भार खांद्यावर घेऊन जगणे ओढत राहतो. झाकून घेतो जखमा, होऊन घराची छाया, होता आधार भक्कम असतो घराचा पाया, होता आधार भक्कम असतो घराचा पाया. कष्टात सरते आयुष्य, एकही दिवस टळेना, घडीभर टेकायला खांदा कुणाचा मिळेना, घडीभर टेकायला खांदा कुणाचा मिळेना. एकाकी आयुष्य असतं, नसते कोणाला दया, जीर्ण होतो देह जात सारं वाया, जीर्ण होतो देह जात सारं वाया. बापाशिवाय गड्या सारं काही उणं, लई अवघड असतं रे बाप समजून घेणं. बापाशिवाय गड्या सारं काही उणं, लई अवघड असतं रे बाप समजून घेणं. धन्यवाद.